नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या वतीने प्रमुख अभिलाल दादा देवरे यांच्या वतीने प्रशिक्षण एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी संगमेश्वर महादेव मंदिर सुट्टे पाडा ह्या ठिकाणी धरणे आंदोलन करीत आहे. यावेळी धुळ्यात पत्रकार परिषद घेताना त्यांनी माहिती दिली. बोला सर, काय विषय आहे?
पत्रकार बांधवांना पहिले माझा नमस्कार. मी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे. आम्ही पंचवीस सप्टेंबरपासून दोन हजार चोवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तीनशे चौतीस दिवस अखंड मी जिल्हा परिषद शाळेत प्रशिक्षण घेतलं. वर्ग शिक्षक म्हणून तिसरीचा वर्ग सांभाळलं. माझ्याकडे अनेक व्हिडिओ आहेत आणि मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. एवढंच काय, वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव तिथं हजेरीवर पण आहे. मित्रांनो, मला एकच म्हणायचं आहे की मी शासनाकडे अनेकदा पाठपुरावा करून जिल्हाधिकारीच्या मार्फत एवढंच काय, मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा चर्चा केलेली आहे. परंतु शासनाने आमच्याकडे तर अकरा महिन्यानंतर आम्हाला पुढे येऊ नका असं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला परमानंद करू, आम्हाला बँकेत सुद्धा त्यांनी मानधन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट आम्हाला म्हणायचं असं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा चांगलं काम केलं तर तुम्हाला तिथंच परमानंद करू, त्यांनी दिलेला शब्द आणि मंगलप्रभात लोढा साहेबांनी सुद्धा परमानंद करण्याची भाषा केली होती. तो व्हिडिओ माझ्याकडे पुरावा म्हणून आहे. मला एकच म्हणायचं आहे, आपल्या राज्यामध्ये काँग्रेस शासनाने तर बारावी पदवीधर तरुणांना ता तांडावाडी वस्ती शाळेमध्ये प्रशिक्षण दिलं होतं. त्या लोकांना पोस्टाद्वारे त्यांनी परत शिक्षण देऊन त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना कायम केलं, त्यांना शिक्षक म्हणून रुजू केलं. त्याच प्रकारे आम्ही स्वतः जिल्हा परिषद शाळेत कामाला आहोत. आमचं दोन वर्ग चांगलं शिक्षण झालेलं आहे. मी पदवीधर आहोत. माझ्यासोबत डी एड बी एडच्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ आहेत. मला शासनाला एक लाख चौतीस हजार तरुणांच्या वतीने एकच विनंती करायची आहे की शासनाने आम्हाला कामगार कायद्यामध्ये सुद्धा आम्ही बसतोय. कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकोणावीस, त्यानंतर एकवीस, एकवीस ए, तेवीस, एकोणचाळीस आणि एक्केचाळीस या कायद्याच्या आधारावर समान संधी समान अधिकार या आधारावर एवढं नाही बजरो बळजबरी मजुरीविरुद्ध बंदी या आधारावर शासनाने आम्हाला नोकरी द्यावी आणि त्यांनी दिलेल्या शब्दाचा आधारावर वस्ती शाळेतल्या शिक्षकांच्या आधारावर आम्हाला नोकरी द्यावी. अन्यथा मी पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्ट रोजी तर मी माझ्या गावी सुट्टे पाडा तालुका जिल्हा येथे धुळे येथे मी आमरण उपोषण करणार आहे. या उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही तर मी स्वतः अभिलाल देवरे उपोषण झाल्यानंतर दोन चार दिवसानंतर अन्न त्याग करेल, दुसऱ्या दिवशी पाणी त्याग करेल, तिसऱ्या दिवशी औषध औषधं घेणं, मेडिकल त्याग करेल. अशा मला जीवना म्हणजे मरणाच्या वाटेवर न बघता शासनाने कामगार कायद्याच्या आधारावर, भारतीय राज्य घटना आमची माय आहे, डॉक्टर बाबासाहेब आमचे बाप आहेत, माझ्या जन्मदेती माता म्हणजे माझ्या हसरताईने मला हा शब्द सांगितला आहे. मला विश्वास आहे भारतीय राज्य घटनेवर. जर शासनाने दिलं नाही तर मला सर्वोच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आम.
एक लाख चौतीस हजार गरिबांच्या हक्कासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो असं देखील अभिलाल दादा यांनी यावेळी सांगितले. यावेळी प्रशासनाने योग्य ते आंदोलनाच्या वेळी तयारी करावी हे देखील आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.